आपण या ठिकाणी स्टेज जवळचा ताबडतोब.
सुटला. गड क्रमांक 44 राहिलेला सुटला आणि 44 मध्ये 4 गाड्या आहेत. 4 गाड्यात सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि जातानाच त्यानं दाखवून दिलेलं, झालोय आता मी सज्ज. गड क्रमांक 44 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न संपत शिवाजी पाटील बुर्ली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. घ्या 47 लावून घ्या. एक वते महालक्ष्मी प्रसन्न क्रिया शमित पाटील गाव चिंचवण पनवेल. बर बर बर. आणि आता 44 मध्ये जो निकाल होणार आहे, झालेला आहे, दिलाय ना निकाल, तो बैल डबल पळालाय. तिथं 2 नंबरला कोण उतरलंय बघा. आता ते कधी पळाला ते आयोजकांचाच आहे, त्यांनी लगेच येऊन सांगितले.
आता 2 नंबरला उतरलेला निकाल द्या.